महाविकास आघाडीतर्फे निवडणुकीची तयारी सुरू झाली व आमची तयारी निवडणुकीच्या आधीच झालेली होती, तर निश्चितपणे अमोल कीर्तीकर निवडून येतील व आमच्यासोबत अनिल परब, सुनील प्रभू आणि अजून मोठे पदाधिकारी आमच्यासोबत आहे. त्याचसोबत नुसतं आम्ही उमेदवारी म्हणून अर्ज दाखल केला नाही, तर आम्ही उमेदवारीचा शिक्कामोर्तब झालेला आहे. राजकीय मतभेद असतील पण कोणतेही वडील आपल्या मुलाला आशीर्वाद देतातच, असं वक्तव्य अनिल परब यांनी केलंय.
नुसता उमेदवारी अर्ज दाखल नाही केला आहे, उमेदवारी अर्जाबरोबर विजयाची शिक्कामोर्तब देखील आम्ही करून आलेलो आहोत. प्रचंड संख्येने शिवसैनिक, काँग्रेसचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, आपचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा आज अमोल कीर्तीकर आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आज सगळे हा उमेदवारी अर्ज भरायला आले होते आणि अमोल कीर्तीकर यांचा विजय ही आता फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे. निष्ठावान कार्यकर्ता काय असतो हे अमोल कीर्तीकर यांनी दाखवून दिलं आहे आणि सर्वसाधारणपणे त्यांनी पहिल्या दिवशीच सांगितलेलं आहे, मी काही चुकीचं केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला तपास यंत्रणा बोलवतील त्या त्या वेळेला आम्ही जाऊ, सहकार्य करू. मी देखील केलं, अमोल कीर्तीकर देखील क करतायत. आम्ही पळपुटे नाही, आम्ही निष्ठावंत आहोत, कारण आम्ही सच्चे आहोत.
महाराष्ट्राच्या राजकारणात.
बघा, राजकीय काय असतील मतभेद ते असतील, परंतु कुठलेही वडील आपल्या मुलाला आशीर्वाद देतातच देतात. आणि आज सगळेच शिवसैनिक, सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे आहेत ते त्यांचे वडील आहेत आणि जे त्यांच्यापेक्षा वयाने छोटे आहेत ते त्यांचे भाऊ आहेत. नाही, बघत नाहीच आहे आम्ही त्यांच्याकडे, कारण त्यांना आम्ही मोजतच नाही आहे. कारण मा मनसेने त्यांना पालापाचोळा म्हटलेलं आहे आणि पालापाचोळ्याकडे काय लक्ष द्यायचं या बाबतीत सकाळी आदित्य ठाकरे यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे जे काही सांगायचं आहे ते आमच्या अधिकृत नेत्यांनी सांगितलेलं आहे. नाही, मला याच्या बाबतीतली माहिती नाही आहे, परंतु त्यांचे सगळे कार्यकर्ते पॉर्न स्टार कोण कोण आहे त्याची लिस्ट घेऊन बसलेच आहेत वाटतं.